नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या रुद्रा म्युझिक मस्ती या चॅनलवरती. मित्रांनो, आतापर्यंत या चॅनलवर आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातल्या आणि बीड जिल्ह्यातल्या जवळपास अनेक तीर्थक्षेत्रांची माहिती आणि शॉर्ट व्हिडिओ पाहिलेले आहेत. आज या चॅनलवर आपला सगळ्यात पहिला लॉंग व्हिडिओ यायला लागलेला आहे. आशा करतो हा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडेल. आपण आज एका अशा तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आलेलो आहोत ज्या जागेवर महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध असलेल्या नागासाधू परंपरेतील एक महान साधू शिवगिरी महाराज, गुरु रामगिरी महाराज यांच्या श्री क्षेत्र सूर्यमंदिर संस्थान कोळगाव या ठिकाणी. बीड जिल्ह्यामध्ये फक्त दोन सूर्यमंदिर आहेत, त्यापैकी एक बीड जिल्ह्या जवळ असलेलं नांगरतास आणि त्यानंतर येणारं दुसरं म्हणजेच गेवराई तालुक्यातील कोळगाव येथील श्री क्षेत्र संस्थान सूर्यमंदिर हे. तर आज आपण आलेलो आहोत कोळगाव जवळील सूर्यमंदिर या संस्थानला. या संस्थांची माहिती, या जागेचं महात्म्य आणि या जागेवर या मंदिराची स्थापना कशी झाली आणि या जागेवर शिवगिरी महाराजांचं वास्तव्य कशा प्रकारे राहिलं याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर मग जाऊयात मंदिराच्या परिसरामध्ये. तर हे आहे श्री क्षेत्र सूर्यमंदिर संस्थान कोळगाव. या जागेवर साधारणतः इसवी सन 2001 किंवा 2002 च्या आसपास संत साधू शिवगिरी महाराज यांचं आगमन झालं. कोळगावमध्ये असंख्य शिष्य कोळगाव आणि परिसरामध्ये शिष्यांच्या सहवासामध्ये आल्यानंतर शिष्यांच्या आग्रहास्तव महाराजांनी या ठिकाणी वास्तव्य करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांचं असलेलं नांगरतास या ठिकाणचं एक संस्थान आणि त्याच प्रकारे संस्थान या परिसरातही असावं या उद्देशाने बाबांनी या जागेवर राहण्याचा निर्णय घेतला आणि गावातीलच काही भक्तांनी मिळून त्यांना ही गावच्या शिवारामधली जागा उपलब्ध करून दिली. जागा अक्षरशः विकत घेऊन त्यांनी बाबांना संस्थान निर्माण करण्यासाठी आग्रह केला आणि भक्तांच्या आग्रहास्तव सगळ्यात पहिलं वास्तव्य महाराजांनी या पर्णकुटीमध्ये केलं. त्यांची सुरुवात या जागेची एक मंदिर म्हणून आणि संस्थान म्हणून विकास होत असताना सगळ्यात सुरुवात पहिली या पर्णकुटीमध्ये झालेली. महाराजांनी जवळपास 7 ते 8 वर्ष या पर्णकुटीमध्ये वास्तव्य केलं आणि असंख्य भक्तजन या ठिकाणी गोळा झाले. शिवगिरी महाराजांच्या सहवासामध्ये या परिसरामधील संपूर्ण भाविक भक्त हा अध्यात्माच्या मार्गाला लागला आणि भक्तांना अध्यात्माची ओढ लावण्यात शिवगिरी महाराजांनी अतिशय मोठं कार्य या परिसरामध्ये केलेलं आहे. आपण महाराजांची ही पर्णकुटी थोड्या आतून पाहूया.
साधारणतः 2007च्या फेब्रुवारीमध्ये शिवरात्रीच्या आसपास शिवगिरी महाराजांनी या ठिकाणी देह ठेवला. त्यानंतर ही पर्णकुटी महाराजांचे भक्त आणि शिष्यमंडळी पाहतात. याची देखरेख, यांची सेवा या जागेवर अखंडपणे चालू असते. इतक्या वर्षाची ही परंपरा आज तागायत सुरू आहे. 2000 पासून ते आता 2025 पर्यंत सुमारे एक जागेला झालेले आहेत. हे आश्रम या ठिकाणी निर्माण होऊन आजही या जागेवर आल्यानंतर माणसाच्या अंतःकरणाला शांती आणि समाधान अशा प्रकारची लाभते. आपण पाहता शिवगिरी महाराजांचा हा फोटो आणि त्यांची प्रतिमा या जागेवर त्यांचं स्मरण म्हणून भावी भक्त अतिशय भक्तिभावाने त्यांची पूजा विधी करतात आणि महाराजांप्रती आपली श्रद्धा, महाराजांवर विश्वास असलेला, श्रद्धा असलेला प्रत्येक भाविक या पर्णकुटीमध्ये येऊन नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. अशी ही पावन आणि पवित्र संत साधू शिवगिरी महाराज यांची ही मूळ पर्णकुटी. या पर्णकुटीच्या समोर महाराजांनी हे सुंदरसं झाड लावलेलं आणि या झाडाला हा एक चौथरा आकाशात बांधलेला आहे. पूर्वी या ठिकाणी फक्त साधी जमीन होती आणि हा वटा, हे ब्रिक्स, हे संपूर्ण भक्तांच्या आर्थिक सहकार्यामधून तयार झालेलं हे आणि नावारूपाला आलेलं हे संस्थान आहे. शिवगिरी महाराजांच्या मागे या आश्रमावर अनेक भक्तांनी प्रेम केलेलं आहे. या जागेवर शिवरात्रीच्या आसपास नामसप्ताह होत असतो आणि सप्ताहाच्या माध्यमातून असंख्य भाविकांची रीघ दर्शनासाठी या ठिकाणी येत असते. शिवरात्रीला विशेष पर्व या मंदिर परिसरामध्ये भरलेलं असतं. आपण आता पाहणार आहोत या जागेवर असलेलं श्री सूर्यनारायणाचं मूळ मंदिर आणि त्याची प्रतिमा, मूर्ती वगैरे या समोरच्या मंदिरामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आधुनिक पद्धतीने बांधलेलं हे सूर्य मंदिर आपण पाहताय. बीड जिल्ह्यामध्ये फक्त दोन सूर्य मंदिर आहेत. एक आता सांगितल्याप्रमाणे नांगरतास या ठिकाणी आणि दुसरं हे कोळगावचं सूर्य मंदिर. आपण पाहताय सूर्यनारायणाची सुंदर सात घोड्यावर आरूढ झालेली ही सूर्यमूर्ती आणि शेजारीच शिवगिरी महाराजांचे गुरु असलेले रामगुरु महाराज यांची ही सुंदर आणि देखणी मूर्ती. अतिशय आकर्षक आणि सुंदर अशा प्रकारचं हे बांधकाम भाविकांच्या सहकार्यातून या ठिकाणी उभारलेलं आहे.
अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य परिसरामध्ये वसलेलं हे सूर्यमंदिर संस्थान नक्कीच तुम्हाला आवडलेलं असेल. जर कधी या ठिकाणी आला नसाल तर नक्की या ठिकाणाला एक वेळेस अवश्य भेट द्या. प्रत्येक वर्षी पौष महिन्याच्या सुरुवातीला या महाराष्ट्रातल्या परंपरेनुसार किंवा लोकसंस्कृतीनुसार सूर्यनारायणाची उपवास आपल्या महिला मंडळी धरत असते आणि त्या उपवासाची ज्या दिवशी सांगत असते त्या दिवशी या जागेवर खूप मोठा महोत्सव भरलेला असतो. परिसरामधील पंचक्रोशीतील असंख्य महिला भक्तिभावाने या सूर्यनारायणाच्या दर्शनासाठी येत असतात आणि आमच्या गावचे पुरोहित असलेले अशोक देवा यांच्या हस्ते या उपवासाची सांगता त्या ठिकाणी केली जात असते. संक्रांतीच्या महिन्यामध्ये किंवा पौष महिन्यामध्ये या उपवासाची परंपरा जेव्हापासून या मंदिराची स्थापना या ठिकाणी झाली तेव्हापासून आज तागायत अखंडपणे चालू आहे. सुमारे 25 वर्षाचा कालावधी या संस्थानाला आतापर्यंत झालेला आहे. शिवगिरी बाबांच्या पश्चात या जागेवर इतर काही लोकांनी हा संस्थानाचा वारसा किंवा शिवगिरी बाबांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अतिशय सुरळीत पद्धतीने आजपर्यंत हे संस्थान सुस्थितीमध्ये आणि याचा उत्तरोत्तर विकास करण्यासाठी असंख्य भाविक भक्त झटत असतात. आपण माझ्या पाठीमागे पाहताय, या संस्थांना सहकार्य करणाऱ्या लोकांनी किंवा हे संस्थान सांभाळण्यासाठी या जागेवर उपस्थित असलेले भाविक भक्त यांच्या निवासासाठी काही खोल्याचं बांधकाम केलेलं आहे. या जागेवर या साईडला पाहताय आपण, जर काही उत्सव असेल, काही कार्यक्रम असेल तर चुलांगण किंवा एक स्वयंपाकघर त्याला म्हणता येईल, त्याची व्यवस्था केलेली आहे. आणि या निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेलं हे अतिशय सुंदर असं देवस्थान एक वेळेस अवश्य नक्की भेट देण्यासारखं आहे. तुम्हाला हे संस्थान कशा प्रकारे वाटतंय, या संस्थानावर तुमच्या प्रतिक्रिया, तुम्ही जर कधी आला असाल या जागेवर तर कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला हे संस्थान पाहायचं असेल तर पाटळशिकेपासून नगर रोडला येत असताना एक 14 किलोमीटर अंतरावर कोळगावच्या 2 किलोमीटर बाहेर हे संस्थान वसलेलं आहे. आपण यानंतर बघणार आहोत शिवगिरी महाराजांची मूळ समाधी आणि त्या समाधीवर असलेलं सुंदर अशा प्रकारचं एक मंदिर. हेच ते पवित्र ठिकाण ज्या जागेवर स्वतः शिवगिरी महाराज यांची समाधी आहे. फेब्रुवारी 2007 मध्ये शिवगिरी महाराजांनी या ठिकाणी देह ठेवला आणि आपल्या विचारांचा वारसा आपल्या भक्तांच्या स्वाधीन करून बाबा परलोकी निघून गेले आणि तेव्हापासून आजपर्यंत या जागेवर त्यांची अतिशय मनोभावे भक्तिभावाने पूजाविधी होऊन या मंदिराला जोपासण्याचं, जतन करण्याचं काम त्यांचे असंख्य भक्त या ठिकाणी करत असतात. या जागेवर महाराजांची ही मूळ समाधी आणि एक काही वर्षापूर्वी भक्तांनी त्यांचं एक अतिशय देखणं सुंदर अशा प्रकारचं मंदिर तयार करून महाराजांची एक देखणी मूर्ती आणून या मंदिरामध्ये स्थापित केलेली आहे. आपण ती मूर्ती जवळ जाऊन बघणार आहोत.
आता आपण जी समाधी पाहिली त्या समाधीच्या अगदी वरच्याच बाजूला हे एक सुंदर मंदिर असून या मंदिरामध्ये शिवगिरी महाराजांची ही सुंदर अशी मूर्ती बसवलेली आहे. सूर्यमंदिर संस्थान आणि शिवगिरी बाबांचं समाधी मंदिर खरोखरच पाहण्यासारखं आणि खरोखरच या ठिकाणी एक वेळेस अवश्य भेट देण्यासारखं आहे. असंख्य भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं कोळगाव परिसरातील हे सूर्यमंदिर संस्थान तुम्हाला कसं वाटलं, या मंदिरावरच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि जर तुम्ही या ठिकाणी कधी आला असाल तर ते कमेंटमध्ये कळवा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, भरपूर जणांकडे शेअर करा आणि पाहत राहा रुद्रा म्युझिक मस्ती. धन्यवाद.